मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण रानामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, रानामध्ये आज आपण एक अशी वनस्पती पाहणार आहे, ती म्हणजे शक्तिशाली चमत्कारी अशी वनस्पती आहे. अनेक जणांनी मित्रांनो या वनस्पतीवरती व्हिडिओ बनवले आहेत. तर मित्रांनो, या वनस्पतीचं नाव आहे दहीमन पळस. याला दहीमन पळस म्हणतात आणि आमच्या याच्यामध्ये त्याला धवळा पळस म्हणतात. तर मित्रांनो, हा जो धवळा पळस असतोय हा एक आयुर्वेदिक आणि गुणकारी चमत्कारी असा धवळा पळस ही वनस्पती आहे. तर आपण 15 ते 20 वर्ष झाले असतील या ठिकाणी ती जी वनस्पती आहे ती 15 ते 20 वर्षापूर्वी तिला फुल धवळं फुलं लागली होती. तर मित्रांनो, ती आता आपल्याला माहीत झालेली आहे. तर आपण या ठिकाणी त्या धवळ्या पळसापाशी आलेलो आहे. तर हा जो धवळा पळस आहे, हा धवळा पळस आपण स्वतः ती धवळं फुले पाहिली नाहीत, पण आपण त्या धवळ्या पळसाच्या याच्यावरती आपण प्रयोग करून तो खरं खरं धवळा पळस आहे का हे आज आपण पाहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो, आज आपण हा धवळा पळस आहे का याचा शोध लावणार आहे. तर त्याचे वेगवेगळे अशा प्रकारे त्याचा शोध घेतला जातो. तर आज आपण दोन प्रकारे त्याचा शोध घेणार आहेत, खरं धवळा पळस आहे का. तर मित्रांनो, पहिला दूध जर या झाडाखाली जर ठेवला, या पळसाखाली, तर आपोआप जे दूध आहे तो उतू जातोय. जर अर्धा ग्लास आपण ठेवला तर तो पूर्ण भरून बाहेर निघतोय. असं हे हा पहिला प्रयोग आहे. आणि दुसरा प्रयोग, त्याची जर मुळी आपण उकरली आणि त्या मुळीवर जर कुंकू टाकला तर तो कुंकू धवळा होतोय. असे ह्या वनस्पतीचा म्हणजे चमत्कार आहे आणि शक्तिशाली ही वनस्पती आहे. आणि मित्रांनो, तिसरा जो प्रयोग आहे तो जर त्या जी वनस्पती आहे धवळा पळस त्याच्या खाली जर दारू पिलेली जर व्यक्ती उभी जर ठेवली, जर बसून ठेवली तर त्याची पूर्ण दारू उतरली जाते असे म्हणतात. तर मित्रांनो, आज आपण हा धवळा पळस 20 वर्षापूर्वी त्याला फुल लागला होता, त्या पळसाखाली आज आपण जाणार आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा जे काही वनस्पतीचा म्हणजे शक्तिशाली असते तिच्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या त्या आता पहिल्यांदा आपण करणार आहेत. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी आपण या नदीमध्ये तुम्ही पाहू शकता ही नदी वाहते. आता या नदी मध्ये आहेत आपण. आता आधी आपण या नदीमध्ये स्नान करणार आहेत, म्हणजे आपण आंघोळ करणार आहेत आणि तरच त्या वनस्पतीपाशी जाणार आहेत. तर चला, वेळ न लावता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहूया ही खरं वनस्पती शक्तिशाली आहे का. तर आता आपण त्या पळसाच्या झाडाखाली हे प्रयोग जाऊन करणार आहेत. तर चला, वेळ न लावता आपण पहिले आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण स्नान करून घेणार आहेत.
तर चला मित्रांनो, हे बघा, आपण या ठिकाणी आता आंघोळ केलेली आणि आंघोळ करूनच आपण त्या वनस्पती खाली जाणार आहेत. तर आता आपण हे बघा, आपण दूध आणि हा कुंकू आणलेले, त्याने आपण या झाडाचं पशी जाऊन प्रयोग करणार आहेत, खरं धवळा पळस आहे का. तर हे बघा, आता आपण आहे ना या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, हा पळस आपल्याला या ठिकाणी भेटलेले. तर मित्रांनो, 15 ते 20 वर्षापूर्वी हे झाडाला ढवळी फुलं लागली होती. तर हे बघा, या झाडापाशी आता आपण आलेलो आहे. मी तुम्हाला दाखवतोय, आता तुम्ही पाहू शकताय. हे बघा, हा आहे धवळा पळस. पण मित्रांनो, इथे एक अशी गोष्ट घडलेली आहे. आता हा जो पळस आहे, हा 20 वर्षापूर्वी याला फुलं लागली होती ढवळी, पण आता हा पूर्ण वाळून गेलेला आहे. हे बघा मित्रांनो, याचं खोड पूर्ण वाळून गेलेले. हे बघा, आता तुम्ही पाहू शकताय, फक्त एकच या ठिकाणी अशी या खोडाला फक्त याची एवढी पालय फुटलेली. हे बघा, ही आहे तीन पानं, पळसाला पाना तीनच, ही अशी जी म्हण आहे, तर ही तीन पाण्यात मित्रांनो हा आहे पळस. तर आता हा धवळा पळस खरं आहे का? 20 वर्षापूर्वी याला धवळी फुलं लागली होती, तर खरं खरं हा पळस आहे का धवळा, याचा आपल्याला शोध घ्यायची. बघा, आता आपण पाहतो या ठिकाणी याची पूर्ण ही खांदी जी आहे ही पूर्ण हा वाळून गेलेले.
हे बघा, पूर्ण वाळून गेलेला खोड आहे. फक्त याला याच ठिकाणी ही जी पानं आहेत, आता आपण हा प्रयोग करणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा, आपण दूध आणलेले. तर मित्रांनो, याचं दूध ठेवल्यानंतर हा जर धवळा पळस असेल त्याला पूर्ण उकळी येते आणि तो प्रयोग जर नाही झाला तर आपण कुंकू आणलेले आहे, त्याच्या मुळ्यांवरती आपण टाकून पाहणार आहे. तर चला आता आपण आहे ना हा प्रयोग करायला सुरुवात करू. तर आता आपण या ठिकाणी ना, हा बघा, आपण दूध आणलेले आणि हे दूध आता आपण खोडापाशी ठेवणार आहे. थोडा वेळ वाट पाहायला लागणार आहे मित्रांनो आपल्याला. हे बघा, आता ही जे तुम्ही पाहू शकता हा आहे दूध. आता हे दूध आपण अर्धा घेतलेलं आहे. पाहू मित्रांनो, खरोखर ही गोष्ट होते का हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहे. याचं पान थोडं आपण इकडे घेऊ. चला, थोडा वेळ मित्रांनो आपल्याला वाट पाहायची. नाही म्हणजे उतू येत नाही. तर काय वाटतंय, कारण या झाड हा मोठा नसल्यामुळे ना दूध उतू येणार नाही असं वाटतंय मला. तर आता आपण त्याची जी मुळी आहे त्या मुळीवरती आता आपण कुंकू टाकून पाहणार आहेत. पाहू मित्रांनो, बघू आपला कुंकू जर लाल आहे कुंकू आपला, तो जर सफेद झाला तर म्हणायचा हा धवळा पळस आहे. तर चला आता आपण आहे ना पाहू उकरून आणि कुंकू टाकून पाहू त्याच्यावर. आता आपण एक काम करू, आता याची जी मुळी आहे त्या मुळीवरती आपण कुंकू टाकून पाहू मित्रांनो. बरं, आपल्याला हा खरं खरं धवळा पळस आहे का हे समजेल आपल्याला.
तर आता आपण कुंकू टाकून पाहू. आता बघा हे खोडे त्या झाड आहे आणि हे बघा हे एवढं झाड आहे, हे पूर्ण वाळून गेलेलं आहे, एवढंच फक्त वल्ल राहिलेले खाली खोडामध्ये, तर त्याला ही पानं फुटलेले. तर हे थोडंसं लहान असल्यामुळं असं होऊ शकतं आहे, दूध आपला ओतू येणार नाही. पण आता आपण याच्यावरती ना कुंकू टाकून पाहणार आहे मित्रांनो. हे बघा आता हे सफेद आहे, याच्यात जर सफेद, हे बघा हा कुंकू, हे जर पूर्ण सफेद जर झाला तर म्हणायचा हा धवळा पळस आहे. पाहू. चल, थोडा वेळ वाट पाहू आपण. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण धवळा पळस आहे का नाही हे या ठिकाणी चेक केलेले. तर मित्रांनो कुंकू लावला तरी हे सफेद झालेलं नाही आहे, तर हा धवळा पळस नाही आहे. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या धवळा पळस आहे का नाही याचा या ठिकाणी आपण हे केलेले, चेक केलेले. तर चला मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.